मित्रांनो नमस्कार. अ, मित्रांनो, आज आपण बी एस कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून गेल्या बावीस वर्षापासून आपण बांधकाम क्षेत्रामध्ये आहोत आणि आपल्या सहकार्यामुळे, आपल्या आशीर्वादामुळे, आपल्या कृपेमुळे आज बी एस कन्स्ट्रक्शन मार्केटमध्ये तग धरून आहे. आणि म्हणून गेल्या बावीस वर्षापासून बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत असल्यामुळे बांधकाम करत असताना काही गोष्टी माझ्या निरीक्षणास आल्या, काही गोष्टी मी ऑब्झर्वेशन केलं. बांधकाम करत असताना आपण प्रत्येकजण आपली मूलभूत गरज अन्न, वस्त्र आणि निवारा, <clears throat> म्हणून निवारा बांधत असताना आपण ते निवारा बांधण्यासाठी, घर बांधण्यासाठी, आपल्या स्वप्नातले महाल पूर्ण करण्यासाठी आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण आपल्याला घर बांधतो, बंगले बांधतो. आणि बंगले बांधत असताना, घरं बांधत असताना त्या ठिकाणी आपल्याला त्या घरासाठी लागणारं मटेरियल लागतं. मग त्या ठिकाणी वाळू असेल, क्रश असेल, वाळू वाशांड असेल, खडी असेल, विटा असतील, ठोकळा असेल, ब्लॉक असतील, असे अनेक प्रकारचं मटेरियल लागतं. आणि आपण गाड्याची गाड्या त्यासाठी खाली करतो. परंतु घराचं बांधकाम अंतिम टप्प्यात आल्याच्या नंतर आपल्याला काहीतरी किरकोळ कारकोळ मटेरियल कमी पडतं. आणि मग किरकोळ कारकोळ मटेरियल कमी पडल्यानंतर आपल्याला अशी पंचायत होऊन जाते की ते किरकोळ मटेरियल कुठून आणायचं. घर बांधत असताना अनेक खूप मटेरियल आणलेलं असतं आपण, वीस ब्रास, चाळीस ब्रास, पन्नास ब्रास मटेरियल त्या ठिकाणी जमा केलेलं असतं. परंतु घर बांधत असताना अंतिम टप्प्यात आल्यानंतर ते मटेरियल उडून जातं, संपून जातं. आणि संपल्याच्या नंतर मटेरियल आपल्याला राहत नाही. मग थोडं काहीतरी किरकोळ कारकोळ काम राहिलेलं असतं, वरंडीचं राहिलेलं असतं किंवा वट्टा बांधायचा असतो किंवा रॅम्प बनवायचा असतो किंवा कुठं तरी कॉन्क्रीट करायचं असतं. त्यासाठी मग ते मटेरियल आपल्याला आणायची पंचायत होती. हे मटेरियल कुठून आणायचं, किरकोळच लागते. किंवा बऱ्याच जणांना असं स्लॅब टाकायचा असतो, पोल रोवायचे असतात किंवा कॉन्क्रीट करायचं असतं किंवा टॉयलेट बाथरूमचं काम असतं. गोरगरीब लोकांचे घर बांधायचे असतं, त्यांना सुद्धा किरकोळ किरकोळ मटेरियल लागत असतं. आणि मग त्यावेळेस ते कुठून आणायचं ही शोधाशोध चालू होते. आणि म्हणून मी बी एस कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून हे माझ्या निरीक्षणास आलं आणि मला सुद्धा साईटवर मटेरियल लागतं कंटिन्यू कामासाठी, म्हणून माझ्या निरीक्षणास आलं की अरे आपण हे सुद्धा हे मटेरियल ठेवलं पाहिजे. आणि म्हणून ज्यांना कोणाला किरकोळ कारकोळ मटेरियल लागतं, मग वट्टा बांधण्यासाठी, रॅम बांधण्यासाठी, फरशी टाकण्यासाठी किंवा वाशाण लागते, प्लास्टरला लागते, त्यासाठी आपण मटेरियल इथं तिसगावच्या मार्केटमध्ये उपलब्ध केलेलं आहे आपल्या सुविधासाठी. कारण आपण लगेच मोठी गाडी घेऊ शकत नाही किरकोळ कामासाठी.
किंवा एक दोन ब्रास, चार ब्रास, सहा ब्रास, दहा ब्रास आपण बोलून घेऊ शकत नाही. जरी आपण बोलून घेतले तर ते पैसे वेस्टच जातात, ते पैसे गुंतले जा गुंतले जातात आणि ते मटेरियल तसंच पडतं, मटेरियल काही कामाला येत नाही. म्हणून जेवढं लागेल आपल्याला तेवढंच मटेरियलची आपण सुविधा केलेली आहे. आता ते मटेरियल आणण्यासाठी कुठं जायचं, तर मग तिसगावच्या मार्केटमध्ये आपण ती मटेरियलची सुविधा केलेली आहे. आता बऱ्याच वेळा आपल्याला ते मटेरियल गावामध्ये पण मिळतं, एखाद्या शेजारीकडे असतं, परंतु शेजारी देत नाही किंवा तो चढ्या भावाने देतो, किंवा मग शेजारी शेजाऱ्यामध्ये भांडणं वादविवाद असतात, मग तो त्याला देत नाही, पडून राहतो परंतु तो देत नाही. अशी काही गोष्टी माझ्या निरीक्षणास आल्या. म्हणून मी आपल्यासाठी अशी एक सुविधा केली मित्रांनो की ते मटेरियल आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणून आपण या ठिकाणी विटा ठेवलेल्या आहेत. हे पहा, इकडे विटा आहेत. त्याच्यानंतर आपण इथं समोर लगेच सहा इंच ठोकळा ठेवलेला आहे, सहा इंची ठोकळा ठेवलेला आहे. त्यानंतर आपण पहा तिकडे वॉशान ठेवलेले आहे, वॉशान पलीकडे आपल्याला वॉशान दिसते, ती वॉशान ठेवलेली आहे. त्यानंतर आपण इथं कॉन्क्रीटसाठी खडी ठेवलेली आहे. त्यानंतर इथं आपण क्रशन ठेवलेले आहे. त्यानंतर फरशी खाली टाकण्यासाठी आपल्याला आपण वन फोर त्या ठिकाणी ठेवलेले आहे. म्हणजे आपल्याला वाशांड असेल, क्रशँड असेल, वाळू असेल, विटा असतील, ठोकळा असेल, बांधकाममध्ये जेवढं मटेरियल लागत असेल तेवढं मटेरियल आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. किरकोळ एकदम आपल्याला जेवढं लागेल, एखाद्याला दहा घमेले लागले, वीस घमेले लागले, तीस घमेले लागले, चाळीस घमेले लागले, पन्नास ठोकळाच लागला, शंभर विटच लागले, दहा घमेले खडीचे लागले, दहा घमेले वाशाण लागले, अशा पद्धतीने जेवढं लागेल तेवढंच मटेरियल मी इथून आपल्याला देतो. कारण ते माझ्या बावीस वर्षाचा अनुभव आहे की लोकांना मटेरियल कमी पडतील, ते पैसे विकू शकत नाही किंवा ते किरकोळ आणू शकत नाही. जरी इथं दोन पैसे जास्त गेले तरी चालतील, परंतु ते लगेच आपल्याला जेवढं लागेल तेवढंच घेऊन येतात. म्हणून आपण या ठिकाणी सुविधा केलेली आहे. आपल्याकडे सिमेंट होलसेल दरात मिळतं. ज्यांना कोणाला गाडीच खाली करून घ्यायची असेल, वीस टनाची, दहा टनाची, पंचवीस टनाची, तीस टनाची, पाचशे बॅग, दोनशे बॅग, चारशे, ते होलसेल दरामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी सिमेंट देतो. म्हणून आपल्या सुविधेसाठी, आपली मार्केटची गरज ओळखून, नीड ओळखून आपण हे माध्यम चालू केलेलं आहे. मित्रांनो, जर आपल्याला लागत असेल हे मटेरियल तर आपण इथून शंभर टक्के घेऊन जा. पाथर्डी रोडला ग्रँड सब हॉटेल आहे, त्याच्या समोरच आपली दुकान आहे. म्हणून आपल्याला आपल्यासाठी सुविधा केलेली आहे. म्हणून आपण शंभर टक्के या आणि एकदम अल्पदरामध्ये आपल्याला सुविधा केलेली आहे आणि घेऊन जा. मित्रांनो, धन्यवाद.